औरवाड तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय उपसरपंच दादेपाशा पटेल यांना इचलकरंजी येथील एजे सोशल वेलफेअर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य प्रस्तुत प्रेरणा किरणच्या वतीने National Great Social Youth Icon दोन हजार सव्वीस हा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर निवडपत्र दादेपाशा पटेल यांना देण्यात आले आहे. कृष्णातीरी वसलेल्या श्री दत्त महाराज वजीर बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन बनलेल्या औरवाड गावातील सामान्य कुटुंबातील दादेपाशा पटेल आई वडिलांच्या संस्कारामुळे ते युवक दशेपासून नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. मध्यंतरी कोरोना काळात किंवा शिरोळ तालुक्यात आलेल्या प्रलयकाली प्रलयकारी महापूर असेल तेव्हा नेहमी जनतेच्या मदतीला दादेपाशा धावून गेले आहेत. इतकेच नाही तर पत्नी परवीन दादेपाशा पटेल या जिल्हा परिषद सदस्य असताना आलास जिल्हा परिषद मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून प्रत्येक गावात विकासाची गंगोत्री आणली आहे. ते माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. दादेपाशा हे समाजकारण राजकारणात पारंगत होऊन आपले वैचारिक उंची, प्रामाणिक आणि राजकारणात निष्ठावंत राहणे हे वेळोवेळी जपले आहे. तसेच या मूल्याच्या आधारावर त्यांनी आपले राजकारण, समाजकारणातील अनेक मार्ग यशस्वी पादाक्रांत केले आहेत. त्यामुळेच दादेपाशा पटेल यांना स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिका फेम सिने अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर यांच्या शुभ हस्ते National Great Social Youth Icon दोन हजार सव्वीस हा पुरस्कार दिला जाणार आहे. सदर प्रेरणा गौरव पुरस्कार सोहळा रविवार पंचवीस जानेवारी रोजी फॉर्च्यून सिनेप्लेक्स इचलकरंजी येथे दिमाखदार सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.